माणसाची उतारवयातली लढाई ही फक्त जगण्याची असते, श्रीमंत होण्यासाठी कधीच नसते. बाकी कुणी साथ दिली नाही तरी चालेल, फक्त आपला साथीदार साथ देणारा पाहिजे. चांगल्या कामासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची जाणीव सर्वांना जाणवली पाहिजे. माणसाने प्रगती एवढी केली आहे की हजारो किलोमीटर दूर बसलेल्या व्यक्तीला बघता येतं, ऐकता येतं आणि अधोगती इतकी झाली आहे की जवळ बसलेल्या माणसाच्या व्यथा आणि वेदना त्याला मात्र दिसतच नाहीत. आत्तापर्यंत पैसा श्रेष्ठ होता, पण इथून पुढे ज्यांचं आरोग्य उत्तम आहे तोच खरा श्रीमंत असं म्हटलं जाईल. जीवनात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही ज्या गोष्टी आज करू शकता त्या कधीच उद्यावर टाकू नका, आजच करा. अपेक्षा करणारे गोड गोड बोलतात आणि काळजी करणारे वाद घालतात, म्हणून तुम्ही माणसं ओळखायला शिका. मनाला शांतता मिळेल असं काहीतरी करत राहा. गरजाच पूर्ण करत बसाल तर आयुष्य असंच संपून जाईल. 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. नातं ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथं विश्वास असतो तिथं नातं आपोआप बनत जातं. निष्काम कर्मयोगाचं उदाहरण म्हणजे घर बांधणारा गवंडी. इतरांसाठी वास्तू उभी करायची आणि ती जेव्हा खऱ्या अर्थानं राहण्यासारखी तयार होते तेव्हा मागे वळूनही न पाहता ती वास्तू तिथेच सोडून पुढील वास्तू बांधण्यासाठी जायचं. देवाजवळ लावलेला दिवा हा दुसऱ्याला प्रकाश देण्यासाठी जळत असतो, माणसासारखा दुसऱ्यावर तो जळत नाही. म्हणून देवासमोर लावलेल्या दिव्यापुढे माणूस नतमस्तक होतो. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा या दुनियेतील माणसं दाखवतो. प्रयत्न करून अपयशी होणं हे प्रयत्न न करता घरी बसून यशाची वाट पाहण्यापेक्षा नक्कीच जास्त चांगलं असतं. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे.
शेजाऱ्यांची मुलगी उपाशी आहे हे कोणालाच माहिती नसतं, परंतु शेजाऱ्यांची मुलगी कुठे आणि कोणासोबत गेली आहे हे मात्र प्रत्येकाला माहिती असतं. जेव्हा नातं नवीन असतं तेव्हा लोक बोलण्यासाठी कारणं शोधतात आणि जीवनात जेव्हा आपलं नातं जुनं होतं तेव्हा लोक दूर जाण्यासाठी कारणं शोधतात. कोणाच्या मनात राहणं म्हणजे भाड्याने राहण्यासारखं आहे. आपल्याला कधी कोणी हाकलून देईल ते सांगता येत नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.